आठशे रुपयाला जोडी ऑफर आहे बघा. आपण आज हजार रुपयाला जोडी ऑफर राहणार.
वाव, हजारला दोन.
हे पहा,
एकदम सुंदर पॅटर्न आहेत आपल्याकडे. यामध्ये साधारण वीस ते पंचवीस कलर अवेलेबल असतात.
जबरदस्त पॅटर्न आहे.
चौदाशे रुपये जोडी कॉन्ट्रास्ट.
फक्त सोळाशे रुपयाला जोडी, सोळाशे रुपये जोडी ऑफर.
सर्वात पहिल्यांदा लोकेशन समजून घेऊया. रविवार पेठेतील रांका ज्वेलर्सची ही मागची बाजू आहे आणि हीर ब्युटी सेंटरच्या शेजारी लाकडी जिन्यानी आपल्याला पहिल्या मजल्यावर जायचं आहे. शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपमध्ये पुण्यातील सर्वात जुने शॉप आहे.
आज आपण आहोत रविवार पेठ शामसुंदर मुंदडा पुणे येथे आणि सुंदर अशा साड्यांमधली व्हरायटी आपण फक्त आठशे रुपये जोडीपासूनच्या आज आपण साड्या बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला कलर रेंज पण खूप अप्रतिम मिळणार आहे. आणि ही जी ऑफर आहे ती होलसेल साड्यांवर जोडी ऑफर फक्त आपलं एकमेव शॉप तुम्हाला देतं.
हे बघा, हे आपलं लग्न करत वगैरे द्यायला घ्यायला किंवा स्वतःला वापरायला खूप छान पॅटर्न आहे. आज आठशे रुपयाला जोडी ऑफर आहे बघा हे.
आठशे रुपयाला जोडी, ज्यामध्ये कलर रेंज तुम्हाला भरपूर मिळणार आहेत
हो, खूप रिच पॅटर्न आहे आणि बाजार रेंज आहे तुम्हाला सहाशे रुपये रेट आहे ॲक्च्युली.
आणि आपल्याला आठशेला जोडी म्हणजे फक्त आणि फक्त चारशे रुपयाला एक साडी बसते, परंतु जोडी घेणं हे गरजेचं राहणार आहे.
हां, आठशेला जोडी साडी, खूप छान आहे. हो, हे पण जोडी ऑफरमध्ये आहे. कांजीवरम बॉर्डर, बनारस सिल्क कापड आहे, खूप छान आयटम आहे. सहाशे पन्नासचा व्हरायटी आहे, पण आपण आज हजार रुपयाला जोडी ऑफर देतो. हे
हजार रुपयाला जोडी. काठ बघा किती सुंदर आहे, बुट्टा पॅटर्न वेगळा आहे.
खूप रिच आयटम आहे.
कलर रेंज किती आहे?
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज कमीत कमी दहा कलर रेंज राहणार आहे आणि दोन डिझाईन ऑफर ऑप्शन आहे याच्यामध्ये. हे बघा, एक पैठणी बॉर्डर राहणार आणि एक कांजीवरमची बॉर्डर राहणार.
वाव, हजारला दोन.
हे पहा, हजार रुपयाला दोन, म्हणजे पूर्ण प्युअरचा कॉन्सेप्ट दिलेला आहे बॉर्डरमध्ये.
हे बघा पैठणी बॉर्डर एकदम सुरेख आहे, छोटे छोटे बुट्टे, बुट्टे सर्व राहणार ना साडीवर पूर्ण.
ऑल ओव्हर बुट्टी, स्टार्ट टू एंड एकसारखा बुट्टी. हे बघा, याला असं नाजूक बुट्टी येणार, कलांजली बुट्टा, आणि याला असं फॅन्सी बुट्टा धर्मावरमची.
खूप सुंदर साडी आहे, खूप सुरेख आहे. हजार. बनारस लेलन मधल्या साड्या बघत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला काठाला सुंदर कलर दिलेले आहेत आणि कॉपर काम असणार आहे.
हां, हे बघा, बुट्टी बॉर्डर एकदम फॅन्सी राहणार आहे, नाजूक बॉर्डर आहे आणि खूप रिच आयटम आहे बघा.
अच्छा,
असं कॉन्ट्रास्ट पल्लू राहणार त्याला एकदम.
साडी चापून चोपून बसणारी सुंदर सुताची लेलन पॅटर्न मधली आहे बघा.
हां, लिलनमध्ये
अंगावर नेसली की साडी खूप सुंदर दिसणार आहे.
सहाशे पन्नास रुपयाचा आयटम आहे, पण आपण होलसेलमध्ये आज परत तुम्हाला एक ऑफर देतो धमाकेदार, हजार रुपयाला जोडी.
हजार रुपयाला जोडी. अंगावर तुम्ही ऑफिसला सुद्धा नेसू शकताल, गिफ्ट म्हणून कोणाला द्यायची असेल तर.
खूप रिच आयटम आहे.
आणि कलर रेंज काठ आपल्याला खूप सुंदर सुंदर आहेत.
लग्न कार्यात पण तुम्हाला द्यायला घ्यायला खूप जबरदस्त आयटम. आणि हे कलम पट्टू म्हणून खूप रिच आयटम आहे. ऑल ओव्हर अशी पटोला कॉन्सेप्ट बुट्टी दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर राहणार. डिस्काउंट रेट म्हणजे लगन सराईचं तुम्हाला सेल ऑफर आहे, चौदाशे रुपयाला जोडी ऑफर.
चौदाशे रुपयाला जोडी.
हो,
आपल्याकडे ह्या कलर रेंज तुम्ही बघताल तर एकदम सुरेख कलर रेंज आहे. गोल्डन बेस साडी आहे, खास लग्न सराई ऑफर आहे. किती सुंदर पॅटर्न दिसणार आहेत बघा या.
शेलम पट्टू म्हणतात त्याला.
सेलम पट्टू
शेलम पट्टू टिश्यू बेस आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे, वेट खूप कमी आहे याचा साडी.
आणि चापून बसते आणि नो मेंटेनन्स साड्या.
हो, एक
आज आपण ज्या साड्या दाखवतोय सर्व नो मेंटेनन्स साड्या आहेत.
हे हजार रुपयाचा पॅटर्न आहे, पण आपण लगन सरायचं डिस्काउंट देतो सेलमध्ये चौदाशे रुपयाला जोडी,
मध्ये सुंदर पॅटर्न आहेत, कलर व्हेरिएशन्स तुमच्या समोर आहेत. कॉन्ट्रास्ट कलर बघा, मार्केटमध्ये तुम्हाला हे कलर उपलब्ध राहणार नाहीयेत. कॉन्ट्रास्ट आपल्याकडे एकदम सुंदर आहेत.
फक्त सोळाशे रुपयाला जोडी.
सोळाशे रुपयाला जोडी.
जोडी. आपले जनरल रेट होलसेलचा साडे नऊशे रुपये आहे, पण आपण होलसेलमध्ये परत तुम्हाला लगन सरायची ऑफर देतोय आठशे रुपये, सोळाशे रुपयाला जोडी. पन्नास रुपये रेट आहे याचा,
याचा मार्केट प्राइस तो
रेग्युलर रेट आहे. आणि आपला होलसेल रेट आहे नऊशे पन्नास, त्यात पण आपण होलसेलमध्ये परत ऑफर देतोय लग्नचे लग्न कार्याच्या हिशोबाने. कॉन्ट्रास्ट कडियल बॉर्डर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि हा पल्लू, सोळाशे रुपये जोडी ऑफर.
टिश्यू,
टिश्यू टिश्यू लिहिलं नाही, खूप रिच आयटम आहे ते.
सॉफ्ट टिश्यू आहे.
हां, सातशे पन्नास रुपयाचा आयटम आहे, पण आपण अकराशे रुपयाला जोडी देतो आज. टाईपचे कलर येतील, खूप जबरदस्त पॅटर्न आहे.
काठ पण खूप सुरेख दिसतात बघा या साडीचे.
हे बघा, हे बनारसी पॅटर्न.
ओके, दोन काठ वेगळे आहेत.
हे खूप नाही, ह्याच्यामध्ये चार ते पाच डिझाईन ऑफर ऑप्शन आहे आणि कलर रेंज सहा सात कलर रेंज राहणार आहे.
ओके ओके,
खूप छान पॅटर्न आहे, पल्लू रिच राहणार, बुट्टी ऑल ओव्हर राहणार. याच्यामध्ये हे बघा, हा गडवाल बॉर्डर आहे, टिश्यू बॉर्डर आहे, पैठणी बॉर्डर आहे.
वाव, हे बघा एकदम सुरेख साडी आहे. चौदाशे रुपये जोडी, कॉन्ट्रास्ट आहे आणि बुट्टा पॅटर्न तुम्हाला काठ वेगवेगळे मिळणार आहे. चार प्रकारचे काठ आहे, पैठणी काठ सुद्धा यामध्ये अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त चौदाशे रुपये जोडी. आणि ही साडी एक नंबर साडी आहे, कारण की हा बनारसी पॅटर्न आहे, शाईन आहे याला. आणि तुम्ही इथे बघाल, रफ मी तुम्हाला मिऱ्या घालून दाखवते, झटपट मिरी बसणार आहे साडीला, तुम्ही कशीही वापरा. नो मेंटेनन्स साड्या आहेत आणि होलसेल रेटमध्ये तुम्हाला आपल्या शॉपमध्ये जोडी ऑफर कव्हर करता येणार आहे. बघा किती झटपट साडी नेसून सुद्धा किती छान त्याला मिऱ्या पडलेल्या आहेत. पल्लू पण एकदम सुरेख आहे, अंगावर घेतला की एकदम सुरेख पल्लू दिसणार आहे. हा सुंदर साडी आहे, कलर रेंज भरपूर असणार आहे आणि काठांचं पॅटर्न पण भरपूर मिळणार आहे. विक्रीसाठी सुद्धा तुम्ही आपल्या इथून खरेदी करू शकता.
हे आपलं पेशवाई सिल्कमध्ये खूप जबरदस्त आयटम आहे.
वाव,
आपले मोनोपॉली पॅटर्न आहे आपल्या दुकानाचं. हे होलसेलच्या हिशोबाने. म्हणजे लोक जसं मान्सून सेल लावतात तसं आपण लगन सराचं सेल लावलेलं आता. खूप छान पॅटर्न आहे बघा. नऊशे पन्नासला आपलं विक्री आयटम आहे, पण आज आपण सोळाशे रुपये जोडी देतोय, जोडी ऑफरमध्ये.
सोळाशे रुपये जोडी. आणि मार्केटमध्ये ही जी साडी आहे या साडीचं नाव आहे पेशवाई साडी आणि एकदम भरपल्लू काठपदर साडी आहे.
खूप रिच आहे
मार्केटमध्ये तुम्हाला एवढे कलर एकाच छताखाली कोणत्याही पुण्यातील कोणत्याही शॉपमध्ये उपलब्ध राहणार नाहीये. आपण स्वतः होलसेलर्स आहोत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा बुट्ट्यांचं, सुंदर काठ आहेत,
हे बघा, पूर्ण ब्लाऊज असं आहे आणि स्टार्ट टू एंड पर्यंत बुट्टी एकसारखं राहणार आहे.
सुंदर साडी आहे. मला स्वतःला हा पॅटर्न खूप आवडतो आणि साडी जरी जरीची असली तरी सुद्धा चापून चुपून बसते. आपली कलर म्हणताल तर मोती कलर मध्ये पण आपल्याकडे बघा असे कॉन्ट्रास्ट कलर आहे, जसं की इथं
मेहंदी आहे, अंजीर आहे, निरील आहे, पिंक आहे, दोन ऑप्शन आहे. एक चिंतामणी बॉर्डर आहे, एक ऑरेंज मॅचिंग आहे.
खूप सुरेख कळेस, एकदम मस्त साडी आहे ही. वाव,
खूप रिच पॅटर्न आहे, टंचोई सिल्कमध्ये आहे. सेल्फ कॉम्बिनेशन राहणार, बुट्टी ऑल ओव्हर राहणार आणि लाईट वेट पॅटर्न आहे. चौदाशे पन्नास रुपयाचा आयटम आहे, पण आज आपण एकवीसशे रुपयाला जोडी ऑफर देतोय.
एक सुंदर,
स्टार्ट टू एंड आणि असं सेल्फमध्ये पल्लू राहणार, म्हणजे बटबटीत नाही काय नाही, सोबरमध्ये डिसेंट लुक, प्युअरचा लुक आहे.
खूप छान आहे, एकदम मस्त साडी आहे बघा.
आणि बॉर्डर कॉम्बिनेशन पण तुम्ही बघू शकता, सेल्फमध्ये जबरदस्त पॅटर्न आहे, लाईट गोल्ड जरी आहे, रिच आयटम आहे.
कलर व्हेरिएशन्स पण आपल्याकडे अप्रतिम आहेत.
हे बघा, आता मी तुम्हाला कलर दाखवतो. हे बघा, ही कलर रेंज राहणार आहे असं.
दिसली की साडी एक नंबर दिसणार आहे, फक्त आणि फक्त
चौदाशे पन्नास रुपयाचा आयटम आहे, पण आपण डिस्काउंट ऑफर देतोय एकवीसशे रुपयाला जोडी.
मस्त.
फॅन्सी प्रकार आहे, लाईट वेटमध्ये खूप जबरदस्त पॅटर्न आहे.
ओके,
नऊशे रुपये विकलेला आयटम आहे, आज पंधराशे रुपये जोडी ऑफर काढलेलं आहे आपण.
पण
आणि बॉर्डर व्हेरिएशन छान राहणार याच्यामध्ये, असे पाच ते सहा कलर राहणार, छान प्रकार आहे बघा हे पण.
खूप सुरेख ऑफिस फिरता कलर आहे याला दिलेला आणि हा ओके, सुंदर.
हा, ह्याच्यातला जो कलर रेंज आहे टोटली फिरता कलर राहणार आणि युनिक कलर आहे सगळं.
याचा एकाचा पल्लू आपण बघूया बघा, असं लाइनिंगचा
हे बघा, असं टिश्यू चिट पल्लू राहणार, नाजूक सोबर असं, आणि ऑल ओव्हर असं एकसारखं बुट्टी राहणार.
खूप सुरेख. अंगावर तुम्ही ऑफिस यूजला एकदम सिंपल आणि सोबर लुक तुम्हाला काठपदरमध्ये हवं असेल तर रेंजच्या मानाने साडी खूप सुरेख आहे, चापून बसणारी साडी आहे आणि नो मेंटेनन्स प्लस दिसायलाही सोबर कलर आहेत.
छान आहे प्रकार तसं. हे बघा, आत्तापर्यंत जो आपण बघितलंय काठपदराचा ऑफर वगैरे बघितलंय, आणि आपल्याकडे डेली यूजच्या पण तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील, म्हणजे ब्रँडेड नॉन ब्रँडेड सगळं तुम्हाला बघायला मिळतील.
बरोबर, ओके,
आता हे बघा, एस आर हे पण ब्रँड आहे, हे अशा प्रकारे फॅन्सी विथ सिंथेटिकमध्ये डेली यूजला, जसं की बाहेर यायला जायला कॅज्युअल वेअरला छान आयटम आहे.
ओ
असे सिंथेटिकमध्ये तुम्हाला चारशे पाचशेपासून व्हरायटी स्टार्ट होतात.
ओके.
आता विशालमध्ये आठशे नऊशे हजार बाराशे तेराशे पंधराशे या रेंजमध्ये तुम्हाला सिंथेटिकची व्हरायटी मिळून जातील.
आणि क्वांटिटी आणि पॅटर्न भरपूर असणार आहे. बिंदास्त या सुंदर अशी ऑफर आहे.
आता पुढे बघा, मा
वर्धमान, नॅशनल, विशाल यांसारखे ब्रँडेड हम्म या साड्यांवर तुम्हाला होलसेल प्राइस इथं अवेलेबल राहणार आहे.
हां विशाल, संकटमोचन अशा प्रकारे
अगदी एका साडीला सुद्धा तुम्हाला होलसेल रेट इथं मिळतात.
मिळून जातील.